नाही, ओबीसी मराठा ओबीसी एकच आहे ना. जे नेते आहेत ते नेते जनतेमध्ये भडकाऊ भाषणं करतात, ते सांगतात आपण ओबीसी तुम्ही मराठा, गावगाड्यामध्ये मराठा ओबीसी सर्व एक आहे, आम्ही सगळे गुन्हे गोविंदाने राहतो. हे फक्त नेत्यांमुळे मराठा ओबीसी वाद चालला आणि मराठा समाजाचं आरक्षण मिळणं म्हणजे मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या. तुम्ही जनतेमध्ये पेरताय किंवा शासनाला दाखवताय का ओबीसी वेगळे आणि मराठा वेगळे? अहो, मराठा ओबीसी एकच आहे. त्यांनी जर 1969 साली कुणबी प्रमाणपत्र काढलं तर त्यांनी समाजाला जागृत करायला नको होतं का?
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ. कुणबीचं जे आरक्षण आहे किंवा सर्वच आरक्षण जे आहे ही मुळातच राष्ट्रीय संपत्ती आहे आणि राष्ट्रीय संपत्तीमध्ये सर्व जनतेचा हक्कदारांचा हक्क असतो. मग ती टक्केवारी वाढवा, ओबीसी टक्केवारी आणखी वाढवा ना तुम्ही 10-5% आणि त्यांना जाऊ द्या, हक्काचं आरक्षण त्यांना मिळून जाईल.
काय सांगाल तुम्ही, कुठून आला आहात, तुमचं नाव काय?
सर, आम्ही येवल्यावरून आलो. येवला मतदारसंघामध्ये ओबीसी मराठा हा वाद नाहीये. जे नेते आहेत ते नेते जनतेमध्ये भडकाऊ भाषणं करतात, ते सांगतात आपण ओबीसी तुम्ही मराठा, गावगाड्यामध्ये मराठा ओबीसी सर्व एक आहे, आम्ही सगळे गुन्हे गोविंदाने राहतो. हे फक्त नेत्यांमुळे मराठा ओबीसी वाद चालला आणि मराठा समाजाचं आरक्षण मिळणं म्हणजे मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या, नोंदी सापडल्यामुळे त्यांना आरक्षण देणं आहे, देणं आहे. आज आपल्या 70 लाख नोंदी आहे, इंटू 5 जरी धरले तर आपण 3 कोटी रुपये, 3 कोटी मराठे कुणबी आरक्षणात गेलेले, म्हणजे आरक्षण झालेले आहे आपलं. राहिला आपला प्रश्न 3.5-4 कोटी जनतेचा, तोही मिळणार आहे. मनोज दादा त्याचा पाठपुरावा चालू आहे. जर शासनाने आरक्षण दिलं नाही तर आपण 14 जुलै नंतर 288 मतदारसंघ संपूर्ण पिंजून, आता हावळे पाटलांनी सांगितलं मनोज दादांचे 200 प्लस आमदार निवडून येतील. ज्या दिवशी मनोज दादांचे आपल्या हक्काचे आमदार निवडून येतील त्या दिवशी आपण विधानसभेत कायदा पारित करू आणि आपला निकाल 100% होणार आहे, मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे.
ओबीसीचे नेते विरोध करतायत, म्हणतायत की त्यांना स्वतंत्र द्या, ओबीसी मधून नका देऊ.
नाही, ओबीसी मराठा ओबीसी एकच आहे ना. जर त्यांचे फेरफार नोंद सापडतात, गाव नमुना 14 नंबर सापडतो, सर्व पेपर सापडतात, तर मराठा आणि ओबीसी वेगळा थोडा आहे. आता माझ्या कुटुंबात माझी नोंद सापडली, माझं पूर्ण भावकी झालीच ना. म्हणजे तुम्ही ओबीसी देणारे कोण? आम्ही आहेच ओबीसी. तुम्ही जनतेमध्ये पेरताय किंवा शासनाला दाखवताय का ओबीसी वेगळे आणि मराठा वेगळे? अहो, मराठा ओबीसी एकच आहे. नाही, प्रस्थापितांचा तो प्रश्न सोडा. आज मनोज दादांचा लढा कशासाठी? गरजवंत मराठ्यांसाठी. गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. हेच आरक्षण मराठा नेते होतेच ना इथून पाठीमागे. जर हेच आरक्षण 30-40 वर्षापूर्वी मिळालं असतं तर आज आमचे 70 लाख मुलं नोकरीला असते मराठा समाजाचे. परंतु हे नेत्यांनी काढलं नाही ना, म्हणजे नेत्यांनी त्याची पूर्तता केली नाही. ज्या वेळेला मला सांगा, केंद्रात बी नेते झाले, महाराष्ट्रातही नेते झालेच ना मराठा समाजाचे. त्यांनी जर 1969 साली कुणबी प्रमाणपत्र काढलं तर त्यांनी समाजाला जागृत करायला नको होतं का? का माझं कुणबी प्रमाणपत्र मिळतंय तुमचंही मिळू द्या. हे आज मनोज दादांनी लढा केल्यामुळे समजलं ना. माझ्या परिवारात कशामुळे मिळालं? मनोज दादामुळे मिळालं ना.
मग जरांगे फॅक्टर या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला का?
100% मिळाला. लोकांनी आता bjpचा तो सुपडा साफ झाला, हे तुम्ही बघितलेलंच आहे. आता मराठवाड्यातून 8 खासदार कोणते मराठा समाजाचे आले निवडून.
पण काही जण मान्य करायला तयार नाहीत, कारण की
नाही, ते मान्य करत नसतील तर तो त्यांचा इगो आहे. तो इगो म्हणजे ते अजून हवे ते थोडे, त्यांना म्हणा विधानसभा येईल आता, ते विधानसभेत बोलू मला काय तो.
मग विधानसभेमध्ये चित्र पाहायला मिळेल.
हो, तुम्ही जर 14 जुलै पर्यंत आरक्षणाची घोषणा नाही केली, कायदा पारित नाही केला, तर येत्या विधानसभेला तुम्हाला ते बघायला मिळेल मानचित्र.
काय सांगाल, काय चित्र असेल विधानसभेत?
विधानसभे फक्त मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ. ह्या कुणबीचं जे आरक्षण आहे किंवा सर्वच आरक्षण जे आहेत ही मुळातच राष्ट्रीय संपत्ती आहे आणि राष्ट्रीय संपत्तीमध्ये सर्व जनतेचा हक्कदारांचा हक्क असतो. ज्याला मिळालंय त्याला वाटतं की हे माझंच आहे, परंतु हे सर्वथा चुकीचं आहे. हे जे आरक्षण विरोधी जे लोक आहेत यांनी ध्यानात ठेवावं की ही राष्ट्रीय संपत्ती आहे, ही समान घटनेच्या आधारे सर्वांना वाटण्यात आली पाहिजे आणि जे गरजवंत आहेत, जे पिचलेले आहेत, जे गरीब आहेत, अशा लोकांना ते आरक्षण हे द्यायलाच पाहिजे. आणि राष्ट्रीय संपत्ती असल्यामुळं तुमच्या काही घरची ती नाही, ही सर्व राष्ट्राची संपत्ती आहे. मग ते स्पेक्ट्रम असो, कोळसा खाणी असो, निसर्ग असो, पाणी असो, या सर्वावर ही राष्ट्रीय संपत्ती असल्यामुळे सर्वांचा समान अधिकार आहे आणि घटनेमध्ये याची तरतूद आहे की समान वाटप करण्याची, त्याचे नियम दिलेले आहेत, त्या पद्धतीने याचं वाटप झालं पाहिजे.
नाही, पण समाज बहुसंख्य असल्यामुळं जर ओबीसी मध्ये आला तर मग त्यांना कुठेतरी अडचण होईल.
नाही, मग अडचण झाली तर मग ते काय यांनी का मारायचं का, मग फाशीच घेत राहायचं का? हे लोक जे आज रोज आमचे तरुण फाशी घेत आहेत, मरत आहेत, यांना कोणी वाली नाही का? मग मोठी संख्या असली मग काय झालं? मग ती टक्केवारी वाढवा, ओबीसी टक्केवारी आणखी वाढवा ना तुम्ही 10-5% आणि त्यांना जाऊ द्या, हक्काचं आरक्षण त्यांना मिळून जाईल.